सावरोली जिल्हा परिषद गटातून सरपंच संतोष बैलमारे यांना धामणी येथील आदिवासी वाडीतील ग्रामस्थांचा जाहीर पाठिंबा. खालापूर तालुक्यातील सावरोली जिल्हा परिषद गटातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष तथा विद्यमान सरपंच संतोष बैलमारे यांनी जिल्हा परिषदेची निवडणूक लढवण्यासाठी जोरदार तयारी सुरू केली आहे. या पार्श्वभूमीवर संतोष बैलमारे यांना धामणी येथील आदिवासी वाडीतील ग्रामस्थांनी जाहीर पाठिंबा दिला आहे. ग्रामस्थांनी एकत्र येत सरपंच संतोष बैलमारे यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहण्याचा निर्णय घेतला आहे. धामणी आदिवासीवाडी परिसरात संतोष बैलमारे यांनी रस्ते, पाणीपुरवठा, वीज, सामाजिक विकासाशी संबंधित अनेक उपयुक्त कामे मार्गी लावली आहेत. रखडलेल्या कामांना गती देण्यासाठी त्यांनी सातत्याने पाठपुरावा केल्याचे ग्रामस्थांनी सांगितले.
या सगळ्या गोष्टी म्हणजे रोडची समस्या, लाईटची समस्या, पाण्याची समस्या, त्याचबरोबर ह्यांच्या वाडीमध्ये जे मंदिर आहे, सभागृह आहे, ते सुद्धा खूप छोटे आहे. ते मंदिराचे सभागृह त्यांना चांगलं बांधून पाहिजे, ती सुद्धा त्यांची मागणी आहे. तर मी तुम्हाला आज सांगतो की तुमच्या रोडची व्यवस्था ती सुद्धा करेन. तुमच्या पाण्याची व्यवस्था जे तुम्हाला खाली यायला लागतं ते सुद्धा बंद करेल. जसं माझ्या वाडीमध्ये प्रत्येकाच्या घरासमोर पाणी आहे, तर तुमच्या प्रत्येकाच्या घरासमोर पाण्याची व्यवस्था करेल. मंदिराचं जे बांधकाम आहे, सभागृह बांधायचं आहे, कलश बांधायचं आहे, मी तुमच्यासाठी बांधेल आणि बोलल्या त्याप्रमाणे मी तुम्हाला करून देईन. जो रोड आहे तुम्हाला वरती न्यायचा, तो रोड फॉरेस्टमध्ये आहे, तो सुद्धा करून देईन. तुमची वाडी आहे ती राहते फॉरेस्टमध्ये, तर मी तिचा गावठाणाचा वाढीव प्रस्ताव करून तो तुम्हाला गावठाण करून देईन. तुमची ती सुद्धा मागणी पूर्ण करेल.
या कामांची दखल घेत धामणी येथील आदिवासी ग्रामस्थांनी जिल्हा परिषद निवडणुकीत त्यांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला आहे. संतोष बैलमारे यांच्या उमेदवारीमुळे सावरोली गटातील राजकीय हालचालींना वेग आला असून येत्या निवडणुकीत बैलमारे यांची भूमिका महत्त्वाची ठरणार असल्याचे राजकीय वर्तुळात बोलले जात आहे.
एक काम करणारे व्यक्ती म्हणून आज संतोष हे बैलमारेकडे आपण पाहताय आणि संतोषभाई बैलमारेंनी जे वकील म्हणून काय काय अडचणी सोडवायचं काम आपल्याला केलं असेल तर ते करू शकतात. ते सर्वांना त्याचा विश्वास आहे. तर त्यांनी जो काही आपला अर्धवट रस्ता केला आहे, काही ज्या फॉरेस्टच्या त्यांच्याकडनं परमिशन ते यायचे आहे, ती देखील ती कशी परवानगी आणायची त्यांना चांगलं ज्ञात आहे, तर तो देखील ते मार्ग त्या ठिकाणी काढतील. आपल्या ठिकाणी काही लाईटची व्यवस्था केली, पूर्ण लाईटची व्यवस्था ते पूर्ण करून देतील.
त्याचबरोबर काही CCTV कॅमेरे बसवले, त्यांनी त्या ठिकाणी काम केलं आहे. आपण पाहिलं तर सावरोलीसारख्या ग्रामपंचायतीच्या सरपंच होऊन चांगलं काम करतायत आणि अतिशय अनुभव असलेली व्यक्ती आज या ठिकाणी जर आपण त्यांना पाठिंबा देण्यासाठी आलात, मी मनापासून तुमचं कौतुक करतो. आज शेवटी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवारी 100% जाहीर होणार आहे. तुम्हाला म्हणजे घड्याळा चिन्हावर आपल्याला मतदान द्यायचं आहे. आपण सर्व सुशिक्षित आहात, परंतु या वाडीतली मुलं शिकली पाहिजेत, तिथपर्यंत मुलांची व्यवस्था झाली पाहिजे. त्यांनी गाड्यांची व्यवस्था देखील आपल्या ठिकाणी केलेली आहे. म्हणजे एक समाजाची कलकल असणारा एक नेता कसा असावा तो आमचे सरपंच संतोष बैलमारे यांच्याकडे शिकता येईल. आणि म्हणून अशा व्यक्तीला जर आपण पाठिंबा देण्यासाठी आलात, नक्की मी तुमच्या ग्रामस्थांतर्फे धामणी वाडीतल्या सर्वच माझ्या महिला भगिनी आणि माझ्या या सर्व ग्रामस्थांना धन्यवाद देतो.
Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.